आज आपण या व्हिडिओमध्ये वीज ग्राहकांसाठी एक दिलासा देणारी व चांगली बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील वीज ग्राहकांची वाढीव म्हणजेच जास्तीच्या वीज बिलाच्या कटकटीतून आता कायमची सुटका होणार आहे. महावितरणकडून सुधारित वितरण क्षेत्र योजना राबविण्यात येत आहे. राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी आणि वीज गळती व वीज चोरी रोखण्यासाठी आता नवीन prepaid smart meter बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. हे नवीन prepaid smart meter राज्यातील महावितरणच्या दोन पॉईंट एकसष्ट कोटी ग्राहकांकडे लावण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात हे मीटर सर्व सरकारी कार्यालय आणि शासकीय वसाहतींमध्ये लावण्यात येणार आहे. त्यानंतर हे नवीन smart meter सर्वसामान्य ग्राहकांकडे लावण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या महिन्यापासून म्हणजेच एप्रिल महिन्यापासून smart meter बसविण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने महावितरणचे सर्वेक्षण देखील पूर्ण झाले असून निविदा प्रक्रियाही पूर्ण झालेली आहे. मोबाईल वापरकर्त्यांना जसे टॉक टाइम आणि इंटरनेट डाटा आणि इतर सुविधा मिळवण्यासाठी आधी रिचार्ज करावा लागतो आणि त्यानंतर त्या सुविधेचा वापर करता येतो. आता वीज ग्राहकांना देखील वीज वापरासाठी सुद्धा हेच करावे लागणार आहे. सर्व वीज ग्राहकांचे सध्याचे जुने मीटर बदलले जाणार असून आता त्या जागी नवीन प्रीपेड रिचार्जेबल smart meter बसवण्यात येणार आहेत. वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे नवीन prepaid smart meter संपूर्ण राज्यभरात बसविण्याची तयारी या महिन्यापासून सुरू झालेली आहे. महत्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे महावितरणच्या राज्यातील सर्व ग्राहकांना हे नवीन प्रीपेड स्मार्ट रिचार्जेबल वीज मीटर मोफत म्हणजेच फ्रीमध्ये मिळणार असून त्याचा सर्व खर्च सरकारच्या अनुदानातून आणि महावितरणकडून केला जाणार आहे. हे मीटर लावल्यानंतर रीडिंग वरून निर्माण होणारा गोंधळ थांबेल, वीज बिल थकबाकी, वीज चोरी व वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्या देखील दूर होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.